म्हणजे गंमत बघा भावांनो, विशेषतः माझ्या तरुणांना मला सांगायचं, एक भारतीय जनता पक्षाचा आमदार जातीय तेढ वाढवणारी भाषणं करतो, त्याला उत्तर भारतीय जनता पक्षाचाच एक मुस्लिम समाजाचा नेता देतो. म्हणजे चित भी मेरी पट भी मेरी, तुमच्या हातात फक्त दगड द्यायचे आणि यांनी मजा बघायची. ही जर यांची नीती असेल तर महाराष्ट्राची ही जी सामाजिक वीण आहे, ही सामाजिक वीण उसवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रात केलं. महाराष्ट्रातलं राजकारण नासवण्याचं काम जर कोणी केलं असेल, कोणी केलं? भ्रष्ट जुमला पार्टी आहे. आणि भ्रष्ट जुमला पार्टी नंतर आज प्रत्येक मराठी माणूस हक्क मागतोय त्याचा. आमचा हक्क होता. देशात जेव्हा उभं राहून आम्ही बोलत होतो तेव्हा आम्ही सांगत होतो की महाराष्ट्राचं राजकारण हे सुसंस्कृत राजकारण आहे. आम्ही सांगत होतो की महाराष्ट्राचं राजकारण हे पुरोगामी राजकारण आहे, महाराष्ट्राचं राजकारण हे प्रगतिशील राजकारण आहे. हे सांगण्याचा हक्कच आम्ही महाराष्ट्रांनी गमावून बसलाय. हा हक्क आता आम्ही मागतो.